शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे सोलापूर शहर समन्वयक तथा माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्यासह अकरा जणांनी आपल्या पदांचे राजीनामे दिले.
या पत्रकार परिषदेत माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की, शिवसेना शिंदे गटाचं सोलापूर शहर समन्वयक पद मला देण्यात आलं, मात्र समन्वयक या नात्यानं पक्षवाढीसाठी वरिष्ठांकडून कोणतीही विचारणा झाली नाही. वरिष्ठांनी बैठक घेतली पाहिजे होती, तसं झालं नाही. शहर समन्वयक असतानाही परस्पर बाहेरील काही पदाधिकारी इतर पदं नेमतात. असंबंधित लोकांचा वाढता हस्तक्षेप आणि मनमानीपणामुळे पक्षाची वाताहत होत आहे. या संदर्भात मुंबईत वरिष्ठांची भेट घेऊन कैफियत मांडली. संबंध नसतानाही बाहेरील लोकांनी थेट पक्षाची पदं नेमणं योग्य नव्हे. वरिष्ठांच्या सूचनांची पायमल्ली होत आहे. महापालिका निवडणुकांच्या संदर्भात आवश्यक ती संघटनात्मक बांधणी आणि इतर नियोजन करणं गरजेचं आहे. त्या संदर्भातही चर्चा नाही. पक्षाच्या वरिष्ठांची दिशाभूल केली जात आहे, असा आरोप दिलीप कोल्हे यांनी केला. पक्षातील असंबंधित हस्तक्षेप आणि बाहेरील लोकांचा मनमानीपणा यामुळं माझ्यासह अकरा जणांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडं आपले राजीनामे दिले आहेत. पक्षात एक शिवसैनिक म्हणून काम करणार आहोत. येत्या चार दिवसात बैठक घेऊन पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे, असंही दिलीप कोल्हे यांनी स्पष्ट केलं.
तर सोलापूर शहरातले काही लोक वरच्याची दिशाभूल करून मी म्हणजे पक्ष अशा भूमिकेतून पक्षाची वाताहत त्यांनी लावलेली आहे. या संदर्भामध्ये आम्ही वरिष्ठांशी शिष्टमंडळ घेऊन चर्चा केली, परंतु त्याचा आउटपुट काय निघाला नाही. आम्ही विचारलं श्रेष्ठीला, बाबा हे निवडून इथे या पदाच्या निवडी चाललेल्या आहेत, हे निवडी तिराईत माणूस करतो, लोकसभेचा संपर्क प्रमुख म्हणून करतो, ह्याला हे अधिकार आहेत का? मग तुम्ही शिवाजी सावंत सरांना या पदावरून पदमुक्त केलं का असं तरी सांगा, म्हणजे आम्ही तुम्ही कुणाला अधिकार दिले त्याच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करता येईल. परंतु त्यांनी स्पष्ट सांगितले, आम्ही शिवाजी सावंत सराला पदमुक्त केलेलं नाही. मग ह्या निवडे होते, हा प्रवेश होतो, हे कुणाच्या आदेशानं होतो? आज एकनाथभाई शिंदे यांच्या सूचनेनुसार शिवसेना भवनमधून एक गुप्त पत्र दिलेलं आहे प्रत्येकाला, ते मी तुम्हाला दाखवतो. त्यात स्पष्ट दिले की यापुढं कुणीही नेमणुका करायच्या नाहीत आणि तो अधिकार कुणाचा आहे त्याने कराव्या अशा आशयाचं पत्र आहे. तो गोपनीय पत्र आहे. तरी देखील ह्या भागामध्ये आमच्या सोलापूर शहरामध्ये बाहेरच्या लोकांनी यायचं, कुणाला तर खांद्यावर हात टाकायचं आणि प्रवेश द्यायचा. आणि माझं सोलापूर शहरात फार मोठं काम झालेलं आहे, अनेक लोक पक्षाकडे आणलेले आहेत. ही दिशाभूल कुठेतरी थांबली पाहिजे म्हणून आज आम्ही दहा अकरा लोकांनी पक्षाचा राजीनामा न देता आम्ही आमच्या पदाचा दिलेला आहे. त्यानंतर काय होत आहे काय नाही बघून आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या सूचनेनंतर पुढील वाटचाल आम्ही.
या पत्रकार परिषदेला राजीनामा दिलेले शिवसेना शिंदे गटाचे शहर समन्वयक दिलीप कोल्हे, उपजिल्हाप्रमुख हरिभाऊ चौगुले, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख आशिष परदेशी, सोशल मीडिया शहर प्रमुख सागर शिंदे, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख जवाहर जाजू, युवासेना उपशहर प्रमुख मयूर झामरे, शिवसैनिक नवनाथ भजनावळे, राहुल काटे यांच्यासह अकरा पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत असं दिलीप कोल्हे यांनी सांगितलं.